नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता बावीस जानेवारी म्हणजेच की गुरुवारच्या दिवशी माघी गणेश जयंती आली आहे. तर आता माघी गणेश जयंती हा जो दिवस आहे तर अत्य अतिशय महत्त्वाचा दिवस आणि शुभ दिवस मानला जातो. तर या दिवशी गणपती बाप्पाचा जन्म झाला होता, म्हणून मग या दिवशी गणेश जयंती ही साजरी केली जाते. आता माघ शुद्ध चतुर्दशी तिथी अशा वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. आता चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी किंवा वरद चतुर्थी असे सुद्धा म्हटले जाते. गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवरती आल्या म्हणजे ज्या दिवशी गणेश यांचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्दशी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला आहे, म्हणून मग चतुर्थी ही साजरी केली जाते. या हा जो दिवस आहे तर या दिवशी गणपती बाप्पा जे आपल्या सर्व भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी स्वतः पृथ्वीवरती येत असतात, म्हणून मग या दिवशी आपण व्रत करत असतो. त्याचप्रमाणे गणेशाची पूजा केली जाते. तर आता बऱ्याच वेळा काय होतं की काही उपाय सेवा आपण करत असतो, तर एक वेळ असे असते की आपण उपवास जरी केला नाही तरीही चालेल, पण आपल्याला काय करायचं आहे, एकवीस तांदळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कोणतीही कठीण इच्छा पूर्ण होते, आपल्या घरात भरभराट होते, घरातील दा गरिबी म्हणा किंवा दारिद्र्य हे नष्ट होत असते. तर मग हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे आणि त्याचबरोबर कोणती सेवी सेवा जी आहे तर ती करायची आहे याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा जो दिवस आहे तर गुरुवारचा दिवस आहे, म्हणजेच की माघी गणेश जयंतीचा गुरुवारच्या दिवशी आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा आपल्याला एकवीस तांदळाचा उपाय तुम्ही करू शकता. जो उपाय आपण करणार आहोत तर ती कोणतीही इच्छा तो पूर्ण होण्यासाठी करायचा आहे, घरामध्ये भरभराट होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर गणेश जयंतीला सर्वजण व्रत हे करत असतात, पण अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या दिवशी उपवास करतात, कारण की या दिवशी व्रत करण्याला अत्यंत जास्त महत्त्व दिले जाते. कारण की जो व्यक्ती या दिवशी व्रत करून गणपती बाप्पाची पूजा करतो त्या व्यक्तीला गणपती बाप्पांचा हा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात, घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते आणि घरामध्ये संतती प्राप्त होते. एवढं महत्त्व मग या गणेश चतुर्थीला दिलं जातं. तर आता संकष्टी चतुर्थी असेल त्यावेळेस मग आपण काय करत असतो की दिवसभर उपवास करून संध्याकाळी म्हणजेच की रात्री चंद्राची पूजा करून ते व्रत सोडलं जातं. परंतु माघी गणेश जयंती जी आहे तर चंद्राची पूजा करायची नाही किंवा चंद्राचं दर्शनसुद्धा घेतलं जात नाही. फक्त दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी गणपती बाप्पाची आरती करून आपल्याला हे व्रत सोडून द्यायचं आहे. आता शक्य असेल तर या दिवशी चुकूनसुद्धा चंद्राकडे बघू नये असे म्हटले जाते, कारण की वाईट विपरीत परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये अजूनही आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर ती मूर्ती आणण्यासाठी हा जो दिवस आहे तर तो सर्वात उत्तम दिवस मानला जातो. म्हणून मग चांदीची आणू शकता किंवा सोन्याची आणू शकता किंवा तुम्ही पंचधातूची सुद्धा ही मूर्ती आणू शकता. फक्त ही मूर्ती आणल्यानंतर त्यावर आपल्याला गंगाजलाने अभिषेक घालायचा आहे किंवा मग तुम्ही पंचामृत बनवून पण अभिषेक घालू शकता. आणि आपल्या देवघरामध्ये या मूर्तीची, गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. आता आपल्या देवघरामध्ये जर गणपती बाप्पांची मूर्ती अगोदरच असेल तर मग आपल्याला विधियुक्त पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एकवीस तांदळाचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता आपल्या दिवस दिवसापासून आता तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे तर प्रत्येकाच्या मनामध्ये कोणती ना कोणती इच्छा असते, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, पण ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा एखादी व्यक्ती असते की ती खूप मेहनत करते पण त्या मेहनतीला यश मिळत नाही किंवा नशिबाशी साथ मिळत नसेल तर त्यावेळेस मग आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती नोकरी करते, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, कोणतीही इच्छा असेल तर त्याबद्दल तुम्ही हा उपाय करू शकता. तर गणपती बाप्पा जे आहे तर ज्या पण आपण घरामध्ये हा उपाय करत असतो तर त्या घराची भरभराटी होते, घरातील दारिद्र्य हे नष्ट होते आणि दरिद्रिता दरिद्रता निघून जाते आणि मग घरामध्ये भरभराट होत असते. तर आपल्याला सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे आणि या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला शक्य झालं तर पांढरे तीळ टाकून थोडंसं गंगाजल टाकून मग स्नान करायचं आहे, कारण की या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. मग या दिवशी तिळाचं खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून या दिवशी जास्तीत जास्त तिळाचा वापर करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर गणपती बाप्पाची विधियुक्त पूजा करायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर मूर्तीवरती पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने तुम्ही अभिषेक घालू शकता. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एका पाटावरती थोडीशी तांदूळ टाकायचे आहेत आणि तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आपल्याला आणि नंतर गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, दुर्वा अर्पण करायचे आहेत. लाल जास्वंदाचं फूल म्हणजेच की ज्याप्रमाणे गणपती बाप्पाला ज्या वस्तू आवडतात, अत्यंत प्रिय आहेत तर त्या अर्पण करायचं आहे. एकवीस दुर्वांची जुडी, गणपती बाप्पांना तिळगुळाचा लाडू प्रसाद म्हणून तुम्ही अर्पण करू शकता आणि धूपदीप, अगरबत्ती लावून घरातील वातावरण जे आहे तर ते प्रसन्न करायचं आहे. आणि ज्यानं त्यानंतर मग आपल्याला कराय काय करायचं आहे की तेव्हा मग आपण हा उपाय जो आहे तर तो उपाय आपण करू शकतो. म्हणजेच की एकवीस तांदळाचा जो उपाय करणार आहोत तर तो, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे म्हणजेच की तुम्ही तीळ पण घेऊ शकता. नंतर मग आपल्याला एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत. आता हे जे तांदूळ आहेत तर हे तांदूळ आपण घेत असताना चांगलेच तांदूळ आपल्याला घ्यायचं आहे, कारण की आपल्या घरामध्ये जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपण ज्या वस्तू घेणार आहोत तर त्या चांगल्याच घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या त्या इच्छा पण लवकर पूर्ण होतील. आणि गणपती बाप्पांना तुटलेले फुटलेले तांदूळ अर्पण केले जात नाही. आपल्या घरात गरिबी दारिद्रता येत असते, म्हणून गणपती बाप्पांना ज्या आपण वस्तू अर्पण करणार आहोत तर त्या अखंडच घ्यायच्या असतात. त्यासाठी मग एकवीस तांदळावरती आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं हळद आणि कुंकू टाकायचं आहे आणि ते लाल पिवळे तांदूळ आपल्याला करून घ्यायचे आहेत, म्हणजेच की त्याच्या आपल्याला अक्षदा बनवायच्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांसमोर एक आसन टाकायचं आहे आणि मग आपल्याला त्या आसनावरती बसायचं आहे. सगळ्यात अगोदर तो दिवा आपण प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण आपण कोणतीही सेवा करत असताना सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित करून घेतो, म्हणून मग आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतर हा उपाय करत असताना दिवा प्रज्वलित केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, त्या एकवीस अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि ओम गण गणपते नमः असा आपल्याला एकवीस वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर तीन वेळा अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर अकरा किंवा एकवीस किंवा एकशे एक वेळा तुम्ही मग हा मंत्र म्हणू शकता. किमान तीन वेळा तरी आपल्याला बाप्पांचं म्हणजेच की गणपती बाप्पाचं अथर्व शीर्ष आपल्याला पठण करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला फलश्रुतीही म्हणायची आहे. आता गणपती स्तोत्राचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. यापैकी तुम्हाला जो मंत्र म्हणणं शक्य होत असेल तर तो मंत्र तुम्ही आवर्जून म्हणायचा आहे. आणि आपल्या हातामध्ये जे तांदूळ आहे तर त्या हाताची मूठ जी आहे तर आपल्याला घट्ट बांध म्हणजे घट्ट करायची आहे आणि मनोमन आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा गणपती बाप्पांना सांगायचं आहे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि नंतर आपल्या हातामध्ये जे तांदूळ आहे तर ते आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपण ओम गण गणपती नमः असा मंत्र म्हणतच आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचं आहे. एक एक करून पण अक्षदा ज्या आहेत तर ह्या आपण बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. तर बऱ्याच वेळा असा प्रश्न पडतो की आपण सगळे तांदूळ जे आहेत तर एकदम आपण अर्पण करू शकतो, पण एक एक आपण अर्पण केल्यानंतर आपला मंत्र म्हणून पण पूर्ण होतो आणि त्यानंतर आपली इच्छा पण सांगायचं आहे. आता आपण ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा केल्यानंतर आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होतात. तर मग तुमच्या पण घरामध्ये भरभराट व्हावी, तुमच्या घरातील पण दारिद्र्य नष्ट व्हावे, तुमची जी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही पण मग गणेश जयंतीच्या दिवशी एकवीस तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला माहिती समजलीच असेल तर व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.